जालिम खुद को खुदा समझ बैठे थे, इसके एक वार से सब कब्र में लेटे हैं. जितना चाहे तू मुड़ के देख ले, हर एक युग में राजा है वो. शूर धरोहर पास है उसके. तू क्या मैं क्या, हट जा हट जा. तूफान सीना ठोक कर टक्कर से, तूफान पूरे धूम धाम भिड़े पत्थर से, तूफान एक लहर फूट फट भीतर से, तूफान उठे फाड़ फाड़ के समा.
आज नूतन अध्यक्षपदी निवड झालेली, कशी निवड झाली?
अध्यक्षपदी आज डिव्हिजन बॉडीचं चेंज होतं. आमचा टेनवर संपलेला होता आणि अध्यक्ष आणि सेक्रेटरी आणि डिव्हिजनची बॉडी निवडायची होती. पण मला माहीत आहे की समाजाला काय अपेक्षित आहे, ते मी समाजाला दिलं, का की मी अनेक वर्ष, 40 वर्ष काम केलं संघटनेमध्ये आणि आताही मी झोनलमध्ये वर्किंग प्रेसिडेंट आहे. पण माझ्या जागी डिव्हिजन प्रेसिडेंट बनवायचं होतं, तर मला माहीत होतं की समाजाला काय अपेक्षित आहे, कार्यकर्त्याला काय अपेक्षित आहे. ते कार्यकर्त्यांच्या अपेक्षा मी पूर्ण केल्या आणि वाल्मिकजी देहाडे यांना अध्यक्ष बनवण्याचं जे काम आहे ते मी झोनल कार्य अध्यक्ष असल्यामुळे ते मी केलं आणि समाजाला जे पाहिजे होतं ते केलं. आणि आमचे झोनलचे अध्यक्ष माननीय खोईया साहेब, झोनल सेक्रेटरी कुचेकर साहेब, झोनल ट्रेझर अमर वार्ते आणि निकेशजी उके या पाच लोकांनी एक ज्या जबाबदारी माझ्यावर दिली होती ते आज खुलेआम आम सभा लावून ते निवड झाली. त्या निवडीमध्ये मंडल अध्यक्ष वाल्मिकजी देहाडे, सचिवपद RC Rawat, कार्याध्यक्षपद पप्पू तायडे आणि ॲडिशनल सेक्रेटरी आमचे विशाल भाऊ सपकाळे आणि ट्रेझरर म्हणून ओमपाल सिंग यांची पाच लोकांची निवड करण्यात आली आहे. एक सहावं पद जे सिनियर व्हाईस प्रेसिडेंट ते आम्ही बसून निवडू. असे सहा पद ह्या डिव्हिजनमध्ये असतात आणि येणाऱ्या काळामध्ये असोसिएशनचे जे पाच लोक निवडून आले त्यांनी एकदम जोरात काम करायचं, संघटनेचं काम वळवायचं, संघटनेला मोठं करायचं, हीच माझी अपेक्षा आहे त्यांच्याकडून.
एका वकिलाच्या लेखणीनं, त्याच्या कायद्याच्या आखणीनं, आमच्या हक्काचं, आमच्या हक्काचं, आमच्या हक्काचं लेखन कोणी नाही केलं, केलं कुणी नाही केलं भलं माय. कितीचं दालन, कितीचं दालन फुलं माय.
कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. तिथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. तिथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. हाय अंगावर खादी, संग कामाची यादी. हाय अंगावर खादी, संग कामाची यादी. अशी दमदार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार. अरे आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार.
मन सुद्ध तुझ गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची, हाय पृथ्वी मोलाची. मन सुद्ध तुझ गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, तू चाल पुढं तुला गड्या भीती कशाची, परवा बी कुणाची.
राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार, आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार, आपला राजा. आणल्या तुटल्याचा फायटर होतो, सत्य न्यायाचा मंत्र देतो, वारा होऊन क्षणात येतो, अन रानात वणवा होतो. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार.
भुसावळात जय माता दी कन्स्ट्रक्शन घेऊन आले आहेत आपल्यासाठी खास 3 BHK luxury bungalows. शाळा, हॉस्पिटल, शासकीय कार्यालय आदी अत्यावश्यक सेवा अगदी हाकेच्या अंतरावरती असलेल्या विष्णू महाजन नगरात 3 BHK luxury bungalows. यासोबतच प्रशस्त car parking, tiles flooring, wall tiles, washing area, plumbing fitting, black granite frame, grilling, electric fitting in Polycab wire, स्वतंत्र पाणी बोरिंग आदी सुखसुविधांयुक्त 3 BHK luxury bungalows आपल्यासाठी खास. चला तर मग, वाट कसली बघताय? आजच संपर्क साधा आणि करा आपले स्वप्न साकार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.